नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन वर्ष दोन हजार सव्वीससाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी, आकर्षक व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. नवे विचार नवे स्वप्न, नवे विचार नवे स्वप्न, नव्या अपेक्षांचे घेऊन ओझे, होणार आहे सुरू नववर्ष, होणार आहे सुरू नववर्ष, पुन्हा नव्याने तुझे अन माझे, पुन्हा नव्याने तुझे अन माझे. संकल्प करूया जिंकण्याचे, संकल्प करूया जिंकण्याचे, चल एकदा पुन्हा नव्याने, बहरणे थांबते का कधी वृक्षाचे, अरे बहरणे थांबते का कधी वृक्षाचे, थोडीशी पानगळ होण्याने, थोडीशी पानगळ होण्याने. असेल वाट जरी जुनी, असेल वाट जरी जुनी, तरी उमटतील पाऊल खुणा नव्या, शोधताना दिशा नवी, शोधताना दिशा नवी, आठवतील आठवणी जुन्या, आठवतील आठवणी जुन्या. थांबले न चक्र कधी काळाचे, थांबले न चक्र कधी काळाचे, वर्षामागे वर्ष सरताना, का थांबावे मग क्षणासाठी, का थांबावे मग क्षणासाठी, क्षण आयुष्याचे जगताना, क्षण आयुष्याचे जगताना. नव्या पहाटेस नवा श्वास, नव्या पहाटेस नवा श्वास, रोज नव्याने भरावा, भरुनी पंखात बळ, भरुनी पंखात बळ, नवा क्षितिज रोज शोधावा, नवा क्षितिज रोज शोधावा. नव्या वर्षाचे नवे स्वागत, नव्या वर्षाचे नवे स्वागत, नव्या शब्दांनी करूया, विसरून सारे कालचे, विसरून सारे कालचे, नव्या दिवसात नव्याने जगूया, नव्या दिवसात नव्याने जगूया, नव्या दिवसात नव्याने जगूया. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.